अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या गडावर आता चंपाषष्ठी उत्सव सुरुवात झालाय. जेजुरीच्या गडावर वर्षभरात अनेक यात्रा आणि उत्सव पार पडत असतात. त्यातलाच एक महत्वाचा उत्सव म्हणजे चंपाषष्ठी उत्सव. आणि या चंपाषष्ठी उत्सवाबद्दल आपण जाणून घेणार आहोत या देवस्थानचे विश्वस्त आणि अध्यक्ष. काय सांगाल, कशा पद्धतीने हा चंपाषष्ठी उत्सव असतो, काय कार्यक्रम या माध्यमातून केले जातात?
प्रथमतः सर्वांना जय मल्हार आणि चंपाषष्ठी उत्सवाच्या व शररात्र उत्सवाच्या सर्व भाविक भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. आज चंपाषष्ठी उत्सव, जसं देवीचं नवरात्र उत्सव बसतं तसंच खंडोबारायाचं आणि म्हाळसा देवीचं शररात्र उत्सव म्हणजे एक नवरात्र घटस्थापना होती. ही घटस्थापना आज करवीर पीठाचे जे शंकराचार्य आहेत नृसिंह भारती यांच्या शुभहस्ते आज आपल्याला घटस्थापना झालेली आहे. देवसंस्थांच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी आपलं देवसंस्था, आपलं गड हा डोंगरावरती वसलेला हा गड आहे आपला. त्या गडावरती येताना भाविक भक्तांना त्रास होऊ नये यासाठी देवसंस्थांच्या माध्यमातून आपण भाविकांना येण्यासाठी गाड्याची सुविधा केलेली आहे, मोफत सुविधा केलेली आहे. तसेच इथं आल्यानंतर समस्त पुजारी वर्ग असतील, देवसंस्थान असेल, गावकरी, खांदेकरी, मानकरी यांच्या माध्यमातून सर्व आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच हा परिसर एक म्हणजे आध्यात्मिक राहावा म्हणून इथे पारायणाचं नियोजन केलेलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत, असे अनेक उपक्रम देवसंस्थांच्या माध्यमातून राबवला आहे.
या जो उत्सव आहे या उत्सवाला ऐतिहासिक आणि धार्मिक सुद्धा काही महत्व आहे. काय सांगाल, या उत्सवाचं धार्मिक आणि ऐतिहासिक महत्व काय?
जेजुरीमध्ये दसरा असेल, चैत्र पौर्णिमा असेल, माघ पौर्णिमा असेल, पौष पौर्णिमा असेल, तेलहंडा असेल आणि दिवाळी असेल, असे वेगवेगळे सण साजरे केले जातात. परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा म्हणजे चंपाषष्ठी हा उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला आज देवाने मणिमल्ल्याचा उत्मास वाढल्यानंतर ऋषी महर्षी यांनी शंकराचार्याकडे याचना केली, भगवान शंकराचार्याकडे, आणि सांगितले की आम्हाला मणिमल्ल त्रास देत आहे. त्यावेळेस भगवान शंकराने आपल्या जटा आपटल्या व त्यातून एक महामारी उत्पन्न झाली, तीच घृतमारी. त्याच्यावर तुपाचा मारा केला, म्हणजे घृताचा मारा केला व ती सर्व देवांना दिसायला लागली. त्याच्यानंतर त्या महामारीने 6 दिवस, त्या घृतमारीने 6 दिवस युद्ध केले व 6व्या दिवशी ज्यावेळेस तिने पराजय झाला मणिमल्ल्याकडनं, त्यावेळेस भगवान शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेतला, सदानंदाचा अवतार घेतला व त्याचप्रमाणे अवतार धारण केल्यानंतर सर्व देवांनी चाफ्याच्या फुलांचा वर्षाव खंडेरायावर केला, म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी असेही म्हणतात. व चाफ्याला विशेष महत्व आहे, दवण्याला विशेष महत्व आहे, भंडाऱ्याला विशेष महत्व प्राप्त झालं व त्या दिवशी भगवान शंकराने मणिमल्ल्यावर विजय प्राप्त केला.
मणिमल्लावर विजय केला, प्राप्त केला, त्याचीच एक आठवण म्हणून चंपाषष्ठी उत्सव हा साजरा केला जातो. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी राहुल शिंदे, जेजुरी.